आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथे दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आरोग्य सेवेत मोलाची भर पडली आहे आशीर्वाद हॉस्पिटल आणि मातोश्री मेडिकल या आरोग्य संस्थांचे उद्घाटन माजी गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि माजी खासदार व महाडाचे अध्यक्ष शिवाजीराव अढळराव पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले या समारंभाला विविध क्षेत्रांतील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली यामध्ये माजी गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील माजी खासदार व म्हाडा अध्यक्ष शिवाजीराव अढळराव पाटील खेड आळंदी विधानसभा आमदार बाबाजी शेठ काळे शरद बँकेचे चेअरमन देवेंद्र शेठ शहा विवेकदादा वळसे पाटील अरुण भाऊ गिरे सभापती निलेश स्वामी थोरात श्वेताताई ढोबळे नितीन ढोबळे आदी मान्यवर उपस्थित होते दीपावली पाडव्याच्या शुभदिनी सुरू झालेले हे आशीर्वाद हॉस्पिटल आणि मातोश्री मेडिकल परिसरातील नागरिकांच्या सेवेत दाखल झाले आहे आंबेगाव तालुक्याचे भाग्य नामदार दिलीपराव पाटील साहेब मान्य आढळरावजी पाटील साहेब अरुणराव गिरे साहेब पंचल पाटील शिवाजीराव साहेब शेठ शहा इतर सर्व मान्यवरांचे आभार आपण आशीर्वाद हॉस्पिटल वैद्यकीय सुविधा आजपासून पाडव्याच्या मुहूर्तावर सुरू करत आहोत यामध्ये मी शिवशंकर संभाजी लोखंडे बी एम एस एम डी मेडिसिन व सौभाग्यवती कोमल लोखंडे ढोबळे व संदेश संभाजी लोखंडे बी एम एस पी जी डी एम एस इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस कोमलचं गायनेकॉलॉजी आणि ऑस्ट्रेटिक्समध्येच एम एस झालेलं आहे माझे मोठे बंधू अनिल तुकाराम पवार यांचे एम फॉर्म पी एच डी एल एल बी एल एल एम आणि पी एच डी असे डबल डिग्री होल्डर आहेत या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दिलीपराव वाटी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच त्यांनी जे मार्गदर्शन केलं माझ्या ॲडमिशनमध्ये किंवा सुरुवातीपासूनच त्यांनी जे मार्गदर्शनामध्ये काय काय आपल्याला करायचं प्रॅक्टिसमध्ये याचे मार्गदर्शन केले होते त्या त्या दृष्टीने आम्ही हॉस्पिटल छोटस हॉस्पिटल चालू करत आहोत व पूर्ण आंबेगाव तालुक्याला किंवा या पारगाव गावामध्ये ज्या ज्या गोष्टींची कमतरता आहे ते सर्व पुरवण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू माझे वडील संभाजी मकरबा लोखंडे सर यांनी पूर्वीपासूनच समाजसेवेचं कार्य केलेलं आहे वळसे पाटील साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली तर त्यांनी शिकवलेली जी तत्व आहेत किंवा लोकांची सेवा करायचं हे सगळं साहेबांनी शिकवलेलं आहे ते आम्ही निश्चित मनामध्ये ठेवून हीच सेवा पुढे सुरू ठेवण्याची प्रयत्न करू केल्या नक्की तुम्हाला यश चांगलं मिळेल आज जरी पहिल्या बसल्यावर तुम्ही सुरुवात केलेली असली तरी काही समस्या तुमच्या समोर उभ्या राहणार आहेत कारण आजारी पेशंटला जिना सडून वरती घेऊन जायचं म्हटलं तरी समस्या निर्माण होते आणि त्यामुळं लगेच उद्याच केलं लग पाहिजे असं काही नाही पण पुढच्या टप्प्याचा विचार करून ग्राउंड फ्लोरला आमला हॉस्पिटल कसं आणता येईल कसं उभं करता येईल याचा प्रयत्न तुम्ही त्याच्यामध्ये करा आणि त्याच्यातून एक चांगली सेवा लोकांना द्यायचा तुम्ही प्रयत्न करा आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत बोलण्यासारख्या गोष्टी खूप आहेत आताच आपल्या आढळराव पाटलांनी सांगितलं की एक कारखाना आल्यामुळं एका गावाचं रूप कसं बदलून जात नुसतं रोपच बदलून जात असं नाही तर अर्थव्यवस्था या ठिकाणी आज ज्या पद्धतीने पूर्वीच्या काळामध्ये जशी परिस्थिती आपली होती आज त्याच्यापेक्षा कितीतरी चांगली परिस्थिती आर्थिक परिस्थिती आपल्या भागातल्या आपल्या परिसरातल्या सगळ्या लोकांची आहे आणि ती अशी वाढत वाढत जाईल आणि म्हणून सरपंच ताई तुम्ही असाल शिवाजीराव ढोगळे असतील आमचे दौलत बरे असतील सगळे असतील आणि तुम्ही पण ग्रामस्थ असाल तुम्हाला सगळ्यांना माझं एक सांगणं आहे आपलं गाव खरंच जर आपल्याला चांगलं पुढं घेऊन जायचं असेल तर आता हा जो पासून तर ओझरला जाणारा हा जो रस्ता आहे अष्टविनायक मार्ग तो रस्ता ज्याळ्यानक होईल घोड नदीवरचा पूर जळाल्या बाजून पूर्ण होईल त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक या आपल्या बाजूने सुरू होणार आहे आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगल्या आणि शुभ मुहूर्तावर आपल्या गावामध्ये डॉक्टर लोखंडे यांचे आशीर्वाद हॉस्पिटल व मातोश्री मेडिकल्स या वैद्यकीय उपक्रमाचं उद्घाटन समारंभ आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न आहे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माजी मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील आमच्यासोबत आलेले पराग समूहाचे सन्माननीय देवेंद्र शहा त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आता मी नाव घेत नाही कोणाची बराच उशीर झालेला आहे कारण मंजरून आम्ही बरोबरच होतो कार्यक्रमाला तिथंच बराच अवशीर झाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे पारगाव हे गाव गेल्या जवळजवळ वीस वर्षापासून त्या पारगावचं रूप बदल चालले बावीस वर्षापूर्वी मी पहिल्यांदा इथं खासदार होतो आपला कारखान्याचा चेअरमन होतो तेव्हा अतिशय छोटं गाव म्हणून पारगावची ख्याती होती परंतु आज आंबेगाव शिरूर या सगळ्या परिसरामध्ये एक प्रमुख बाजारपेठ म्हणून या गावाचा उदय झालाय लोकसंख्या वाढली फ्लोटिंग लोकसंख्या वाढली आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या गरजा पण वाढल्या त्यामध्ये वैद्यकीय दे सेवा देणाऱ्या संस्था अनेक हॉस्पिटल या ठिकाणी आहेत अनेक डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून आपल्या गावचे सन्माननीय डॉक्टर शिवशंकर संभाजी लोखंडे आणि त्यांच्या कुटुंबियानं आपल्याच गावात राहून या भागातल्या जनतेची वैद्यकीय सेवा त्यांना उपलब्ध करून द्यायची असा निश्चय बांधला आणि अतिशय चांगलं आम्ही वर जाऊन हॉस्पिटलचे सगळे वाढ पाहिले आणि मला खात्री आहे की आपल्या परिसरातील आपल्या मातीतल्या लोकांची सेवा करण्यासाठी डॉक्टर लोखंडे आणि त्यांचा परिवार कुठेही कमी नाही याची मी आपल्याला शाश्वती देतो अनेक वेगवेगळे उद्योग व्यवसाय या पारगाव गावामध्ये आपल्याला उभे राहताना दिसत आहेत भविष्यामध्ये याची वाढ अजूनही मोठ्या प्रमाणात होईल एका कारखान्यामुळं किती मोठा फरक होतो हे आपण सगळ्यांनी पाहिलं आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आजचे जे आशीर्वाद हॉस्पिटल आहे त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि अजून पुढे एक दोन कार्यक्रम असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची परवानगी मागून या ठिकाणी थांबतो धन्यवाद सर्वांनी आणि व्यासपीठावरील सर्वांनी आपल्याला आणि या व्यासपीठाला आपल्या दवाखान्याला शुभेच्छा दिलेल्याच आहे मी सुद्धा या मातोश्री मेडिकल आणि आशीर्वाद हॉस्पिटलला वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं लोखंडे सरांनी आमच्या गावामध्ये जवळजवळ पंधरा वर्ष मामासाहेब मूळ शिक्षण संस्थेमध्ये काम केलेलं आहे त्यामुळे आमचे गावचे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सुद्धा आणि खेड तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं त्यांच्या परिवाराला आणि या व्यवसायाला शुभेच्छा देत असताना आज दिवाळी पाडवा आहे पाडव्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन सुख समाधान शांती आणि भरभराट आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये थांबतो रामकृष्ण तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न